नमस्कार, आज मी डेकोरेशनमध्ये काय काय केलं ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर गणपतीची तयारी चालू आहे माझी. मी घरातच, मला खूप आवडतं गणपतीसाठी सजावट करायला, तर केली आहे, सुरुवात चालू आहे. तर काय काय बनवले बघा. हे बघा, इथं दिसतंय का तुम्हाला? हे असं तयार करून घेतलंय मी, दाखवते मी तुम्हाला व्यवस्थित. हे बघा, हे असं मी करून घेतलेलं आहे, पण अजून फिक्स करायचंय. ते एकदा का फिक्स झालं की मग लाईटच लावून दाखवते. हे बघा, या पद्धतीने होणार आहे. ते ऍडजस्ट इथं मधोमध करणार आहे मी काळ्या बोर्डवर या. तर अशी ही मी डेकोरेशनची तयारी चालू केलेली आहे. आणि आता हे करता करता घरात एवढा पसारा झालाय बघा हा. आता हे सगळं आवरायचंय मला. <laughs> किती पसारा झालाय बघा. आणि तुम्हाला ऋतूनी हे दाखवलंच असेल, आपलं हे मी हे केलेलं, डिझाईन केलेली घरामध्ये. तर ती व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. हे सुद्धा डिझाईन मीच केली आहे. नंतर हे बघा, कलर घराला मीच केलेला आहे घरी. फक्त कलर आणला आणि माझ्या मुलीला मदतीला घेऊन मी हा कलर केलेला आहे. अशी डिझाईन काढली आहे भिंतीवर. आणि इथं काय चुकी झाली आमची, हे जास्वंदाच्या फुलांची पण डिझाईन मी केली, पण जरा फेंट कलर आला हा. पण बघूया नेक्स्ट टाइम आपण दिवाळीच्या वेळी याच्यात मी सुधार करणार आहे. तर मग थोडस हायलाइट व्हावं म्हणून चमकी लावली मी, पण ठीक आहे. आता ही पटापट हे सगळा पसारा मला आता आवरायचा आहे. वाजलेले आहेत किती, 8:45 झालेत. ऋतूनी स्वयंपाक करून घेतलेला आहे तोपर्यंत. आता हे पटकन आवरायचंय मला. आणि कपडे सुद्धा हे सुकत घालायचेत, थोडे आंबट ओले आहेत, त्यामुळे आता वरच्या घरात नेऊन हे कपडे सुकत घालणार आहे आणि पटापट हे सगळं आवरून घेते. तर इथं काय चाललंय बघा.
<laughs> खायला आणलंय पप्पांनी.
काय हे ऋतू? हा, होय.
खायला पप्पांनी आणलंय.
हे असं असतं बघा सारखं.
चला, आता बघा, आवरून घेतलं मस्त मी. घर छोटंसं असल्यामुळं लांबून कॅमेरा घेता येत नाही, तर असं हे आवरून घेतलंय मी सगळं. मशीनवर ठेवून घेतलंय, कारण परत उद्या मला घ्यावं लागणार आहे हे सगळं. हे बघा, सगळीकडचं आवरून स्वच्छ कचरा काढून घेतला. आता हे कपडे फक्त वरच्या घरात नेऊन टाकायचे, ते ऋतू टाकेल आता, सुकत घालेल नंतर किंवा रात्री झोपायला जातानाच आम्ही डायरेक्ट घेऊन जाऊ.
आतलं पण झालंय.
आणि आता तोपर्यंत मी बाहेरचं आवरेपर्यंत ऋतूने आमच्या सर्व किचन आवरून घेतला मस्त. भांडी खूप पडली होती, ती भांडी घासून घेतली तिने. सगळं स्वच्छ आवरून घेतलंय. काय करते बाळा?
आवरते म्हणलं, तू बाहेरचं करतेय, मी करावं आतलं. तुलाच किती काम पडणार ना.
बरं झालं ना, स्वयंपाक पण बनवला ऋतूनी.
पटापट.
ते जग खाली ठेव पाण्याचा.
अचानकच नाही का, एक भाकरी केली, परत नंतर येऊन भात लावला.
मध्येच येऊन आमटी केली.
खालचं स्वच्छ पुसून घ्या, नाही तर पाय घसरल बाळा.
पुसते ना ते अगं, ह्याच्यामुळे झाले. जास्त वरपर्यंत भांडी होती आज.
तर आमचं आता हे घर रिन्यू करायचं म्हणजे कलर द्यायचा, पण तो मी दसऱ्याला देणार आहे. 9 दिवसाचे माझे उपवास असतात, त्यामुळं हे नंतर आवरणार दसऱ्याला. भांडी घासलेली आहेत मी, त्यामुळे भांडी काय आता घासणार नाहीये सगळी फळीवरची. पण हे घर मस्त चकाचक करून घेतले. हा पडदाच मला आता जुना वाटतोय, तर बघू इथं पण पडदा नवीन करायचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे आता गणपती बसेपर्यंत असाच पसारा राहणार आहे. एकदा मग मशीनी पण मला 5 दिवस ॲडजस्ट करून ठेवायला लागतात.
ते मशीनचं पण आता करून घेऊया आपण.
यंदा नको, आता मला खूप कंटाळा आलाय ऋतू. मशिनींचं करू नंतर, कारण लागतं असं टेबलासारखं काहीतरी वस्तू ठेवायला. मग हा टेबल खूप खराब होऊन जाईल, याच्यावर गणपती बाप्पा बसणार आहेत या टेबलावर, याला सजावट करायची नंतर. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. तर यांचा चालू आहे का रे बाळा? यांचा पण पोटोबा झालेला आहे, आता मस्त खेळतायत. तर आम्ही आता पोटोबा करतो, जेवण करतो आता आणि मस्त आराम करणारा नाही, राहिलेलं काम आता उद्या. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर बघा तुम्हाला हा रंग कसा वाटला आणि डेकोरेशनची माझी तयारी बघा. अगदी मी शेवटी आपले गणपती बाप्पा जोपर्यंत आहेत तोपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि सबस्क्राईब करा चॅनेलला, पटापट सबस्क्राईब करा. हा पण चॅनेल आपला मोठा करायचा आहे. तर आपला गीता फॅशन तर ऑलरेडी चालू आहेच, टेलरिंगचे व्हिडिओ असतात त्याच्यावर, ब्लाऊजचे कटिंग आणि स्टिचिंग. तुम्हाला कोणाला फायद्याचे वाटत असतील तर नक्की भेट द्या त्या चॅनेलला आणि सबस्क्राईब करा चॅनेलला, म्हणजे तुम्ही स्टिचिंग पण शिकू शकाल, अगदी बिना क्लासचे शिकाल, बिना फीचे शिकाल. चला मग आता पुढं हे आवरलेलं मग नंतर तुम्हाला शेअर करते. पटापट आवरून घेते मी अगोदर.